गडचिरोलीच्या सिरोंच्यामध्ये ऐंशी विद्यार्थ्यांना पुरामधनं सुखरूप बाहेर काढण्यात आलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंच्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. मुसळधार पावसामुळे शासकीय वसतिगृहामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि त्या या सगळ्या पुरामधनं ऐंशी विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. गडचिरोली जिल्ह्यामधल्या सिरोंचा इथं ढगफुटीसारखा अक्षरशः पाऊस झाला आहे आणि त्यानंतरची ही परिस्थिती आपण बघतोय. ऐंशी विद्यार्थ्यांना या पुराच्या पाण्यामधनं रेस्क्यू करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्या सोबत आहेत. आशिष, अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, ही दृश्य आपल्या समोर आहेत. कशा पद्धतीने हे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं, सध्याची तिकडची नेमकी काय परिस्थिती आहे आशिष?
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा येथे जे आहे चार तास सतत जे आहे ढग ढगफुटी सदृश पाऊस पडला आहे.
हम्म
त्यामुळे शासकीय मॉडेल स्कूलच्या जो वसतिगृह आहे त्यामध्ये पाणी शिरलेला होता आणि त्या वसतिगृहामध्ये तब्बल ऐंशी विद्यार्थी जे आहेत ते अडकले होते.
बर
पोलीस जवानांनी रेस्क्यू ऑपरेशन करत त्या ऐंशी विद्यार्थ्यांना सुखरूपपणे बाहेर काढलेले आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये एका पोलीस जवानाला सर्पाने चावा सुद्धा घेतलेला होता, परंतु तो सर्प जे आहे तो बिनविषारी असल्यामुळे सुदैवाने हानी सुद्धा टळलेली आहे.
हम्म हम्म
आणि एक सूर्यपल्ली येथील काही घरामध्ये सुद्धा पाणी शिरले होते, तिथं सुद्धा पोलिसांनी रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांना सुद्धा सुखरूप बाहेर काढलेले आहे. सध्या सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षास्थळी हलवण्यात आलेले आहे आणि अजूनही त्या वसतिगृहामध्ये पाणी आहे, परंतु परिस्थिती जी आहे आता कंट्रोलमध्ये असल्याचे दिसून येत आहे.
हम्म बरं, धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात, बातमी येते नागपुरातनं. नागपूर जिल्ह्यामधील ग्रामीण भागामध्ये विजेचं तांडव बघायला मिळत आहे. वीज कोसळून एका तरुणाचा मृत्यू झालाय. शेतामध्ये पिकांना खतं देताना वीज कोसळून नितेश राठोड या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. दहा शेळ्या आणि दोन गायी तसंच एका म्हशीचा सुद्धा या विजेच्या तांडवामध्ये मृत्यू झालेला आहे. बातमी Hingoli मधनं. Hingoli जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी बघायला मिळते. पावसामुळे शेतातील पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. शेतामधील पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे. पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडनं होते आहे. Hingoli मधली परिस्थिती आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला बघायला मिळते. पावसामुळे शेतामधील पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अर्थातच शेतकरी चिंताग्रस्त झालेत. बातमी रत्नागिरीतल्या पावसाची. रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढलेला दिसतोय. किनारपट्टी भागामध्ये वेगवान वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. किनारपट्टी भागामध्ये ताशी चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. रत्नागिरीमधली दृश्य आहेत. रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे. किनारपट्टी भागामध्ये वेगवान वारे वाहत आहेत आणि त्यासोबतच जोरदार पाऊस सुद्धा बरसतोय. रत्नागिरीमधली पावसाची दृश्य मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा रत्नागिरीमध्ये जोरदार पाऊस झालेला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसतोय.